चला काहीतरी कुडूम कुडूम कुटूर कुटूर मधल्या वेळेस छोट्या मोठ्या भुकीसाठी चटपट असं काहीतरी घरात बनवून ठेवूया, जे बनवलं एकदा की महिना दोन महिने आरामात पुरेल. तर त्यासाठी बघू शकता हरभरे मी रात्री भिजत घातले, सकाळी कुकरला एक सिटी आणून शिजवून घेतले. तर आता हे उकडलेले हरभरे आहेत, समजा रात्री भिजलेले, सकाळी आपण कुकरला शिजवून सुद्धा घेतलेले आहे. जसं उसळसाठी करतो ना, बस सेम तसंच. आता त्याच्यावरती आपण हे चण्याचंच पीठ म्हणजे हरभऱ्याचंच पीठ घालतोय, बेसन. आता बेसनाच्या जागेवरती तुम्ही अर्ध बेसन आणि अर्ध कॉर्नफ्लॉवर घातलं तरीही चालेल, किंवा मग जास्त क्वांटिटीमध्ये बेसन आणि कमी क्वांटिटीमध्ये कॉर्नफ्लॉवर घातलं तरीही चालेल. तांदूळाचं पीठ असेल घरी तर तांदूळाचं पीठ घातलं तरीही चालेल. भरपूर ऑप्शन दिले मी तुम्हाला, बघू शकता. मी काय केलं, जास्त बेसन घेतलं आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलं. अंदाजेच टाकते मी, म्हणजे अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर असेल आणि दीड वाटी बेसन असेल बघा. तर आता याच्यावरती काही मसाले घालून घेऊयात, म्हणजे कसं चटरपटर चटपट लागलं पाहिजे. तर सुरुवातीला मीठ घालते. आता याच्यात तुम्ही जगभराचे मसाले घालू शकता, जसं की धन्याची पावडर, जिऱ्याची पावडर, chaat मसाला, आमचूर पावडर, लाल तिखट, थोडीशी हळद, आवडीनुसार कमी जास्त करून सगळेच मसाले तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आपण काय केलं, याच्यामध्ये मीठ घातलंय, हळद घातली, लाल तिखट घातलंय आणि हिंग जरूर घाला. हिंगाचा खूप मस्त फ्लेवर येतो बघा. छान असा दोन पिंच तीन पिंच घालू शकता. मस्त दोन तीन चुटक्या हिंग याच्यावर घालायचा. धन्याची पावडर जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे मसाले घालायचे. या पद्धतीने चटपटासा snacks जर घरात असला ना तर मुलं पॅकेटचं फूड खाणं विसरून जातील. उगाच मधल्या वेळेस थोडीशी भूक लागली की त्यांचं चालते, आई पाच रुपये दे, दहा रुपये दे, काहीतरी आणायचं आहे. मग अशा वेळेस असंच काहीतरी करून ठेवा, म्हणजे ते दुकानाच्या चकराही कमी होतील आणि ते प्रिझर्वेटिव्ह फूड खाणंही विसरतील. घरी बनवलेला कुठलाही पदार्थ असो, आपल्याला माहिती आहे तो आपण कसल्या तेलात तळला आणि त्याच्यामध्ये आपण काय काय घातलं हे सुद्धा माहिती आहे. बाहेरचं तळलेले पदार्थ किंवा पॅकेट फूड ते किती प्रिझर्वेटिव्हनी तयार केलेले असतात, किती सारे प्रिझर्वेटिव्ह त्याच्यामध्ये असतात. तळलेलं असेल तर मग ते तेल कुठलं वापरतात याचं काहीच आपल्याला माहिती नसते. म्हणून असे पदार्थ घरातच बनवा, म्हणजे कसं मुलांच्या छोटी-मोठी भुकेसाठी खूप फायदेशीर ठरतात. किंवा संध्याकाळी चहासोबत आपल्याला काहीतरी खावंसं वाटलं त्या दिवशीसुद्धा हा snacks परफेक्ट राहील. तर आपण काय केलंय, सर्वच हे जिन्नस याच्यामध्ये घातलंय, ते असं थोडं हाताने मिक्स करून घेत आहे. बघू शकता, आधी सुरुवातीला व्यवस्थित हाताने चोडून चोडून लावायचं, म्हणजे सगळ्या हरभऱ्यांवरती ते छान असं कोट झालं पाहिजे. नंतर याच्यावरती पाण्याचे काही शिंतोडे घालून असे हपका देण्यासारखं करायचं. अगदी थोडं थोडं पाणी घालतोय आपण, बघू शकता, जास्त पाणी नाही घालायचं, नुसतं याला ओलावा यायला बस एवढंच पाणी याच्यावरती घालायचं आहे.
आता या स्टेजला तुम्हाला असं वाटत असेल याच्यामध्ये बेसन किंवा कॉर्नफ्लॉवर थोडं कमी वाटते, याच्यावरती व्यवस्थित कोट नाही झालंय, तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर आणि बेसनसुद्धा थोडं थोडं वाढवू शकता. पण अगदीच जास्त नका करू, नाहीतर काय होते जास्तीच बेसनाचंच कोटिंग तयार होतं. तसं झाल्यापेक्षा थोडंसं हरभरे जरी बाहेरून दिसले ना तरी छान दिसतात दिसायला आणि खायला अगदी कुडुम कुडुम बनतात बघा, मस्तच. नंतर आपण थोडं बेसन आणि कॉर्नफ्लॉवर घातलं म्हणून थोडंसं पाणीसुद्धा घातलेलं आहे. आता एकदा मिक्स करून घेऊयात. हे सर्व करत असताना गॅसवरती तेल तापायला ठेवायचं, कारण हे तळायला कडक गरम तेल लागतं बघा. आणि असं हाताने थोडं थोडं मो मोकळं मोकळं करत हे सोडून द्यायचं. अगदीच एक एक दाणा टाकत बसायची गरज नाही. जसं तेलात गेलं की ते हे आपोआप वेगवेगळं होतं बघा. तेलाचं टेम्परेचर इथे हायच लागेल आणि गॅसची फ्लेमसुद्धा आपल्याला मोठीच लागेल. तर हाय फ्लेमवरती कडक तेलात मस्त हे तळून घेतलेलं आहे. जेवढं तेलामध्ये बसेल तेवढं त टाकून तळायचं. तीन बॅचमध्ये मला हे तळावं लागलं आणि अगदी परफेक्ट मस्त असा कुटूर कुटूर कुडूम कुडूम संध्याकाळचा टी snacks किंवा evening snacks बनून तयार झाला आहे. जो पूर्णपणे थंड झाला की कुठल्याही एक एखाद्या एअरटाईट भरणीमध्ये भरून ठेवायचा. एक दोन महिने हा अजिबातही खराब होत नाही, पण एवढे दिवस हा टिकतच नाही. खूप छान लागतो खायला, तर नक्की बनवा.